लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, आता E-KYC केल्याशिवाय पुढचा हप्ता मिळणार नाही. काय आहेत बदल? तर माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी महिला स्मरणशक्ती योजना आहे, जी राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये हप्ता देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. पण आता सरकारने स्पष्ट केले आहे की तुमची जर E-KYC नसेल तर तुम्हाला पुढचा हप्ता दिला जाणार नाही. तर का थांबवण्यात आले हप्ते? शासनाच्या प्राथमिक तपासणीत पंचवीस लाखाहून अधिक महिलांच्या अर्जात त्रुटी आढळल्या. यात अनेक महिला एकाच कुटुंबातील होत्या. काहींची उत्पन्न मर्यादा ओलांडली होती आणि काही अर्ज बनावट कागदपत्रांसह आधारित होते. तर काय आहेत नवीन अपडेट? राज्य शासनाने आता योजनेला पारदर्शक बनवण्यासाठी नवीन धोरण राबवण्याची तयारी केली आहे. त्यानुसार नवीन पोर्टलवरती केवायसी प्रक्रिया सुरू होणार. प्रत्येक लाभार्थीने आपला मोबाईल नंबर आधार सोबत लिंक केलेला असावा. ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना अपात्र ठरवण्यात येईल. तर आता लोकांनी काय करावं? जर तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला खालील दोन गोष्टी कराव्या लागतील. शासनाने जाहीर केलेले अधिकृत पोर्टल सुरू झाल्यानंतर त्यावर E-KYC करावी लागेल. तुमचा आधार, मोबाईल नंबर आणि बँक खातं योग्य आहे का नाही हे तपासावे लागेल. आता गावोगावी मदत केंद्र सुरू करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील महिलांना सुविधा मिळावी म्हणून सरकारने गाव पातळीवर अंगणवाडी केंद्रे आणि महसूल सहाय्यक कार्यालयांमध्ये मदत केंद्र सुरू करण्याचे नियोजन केले आहे. गैरवर्तन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. सरकारकडून हे स्पष्ट केले गेलं आहे की ज्या लोकांनी बनावट कागदपत्रावरून पैसे घेतले त्यांच्याकडून रक्कम वसूल केली जाणार असून गरज भासल्यास गुन्हेगारी कारवाई सुद्धा केली जाईल. तुमची E-KYC झाली आहे का आणि तुमचा हप्ता थांबला आहे का, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.